नाशिकमध्ये माजी खासदार हुसेन दलवाई यांना पोलिसांनी अडवले. धार्मिक स्थळांच्या पाहणीसाठी आले होते. काँग्रेसचे माजी खासदार हुसेन दलवाई आज नाशिकमध्ये आले होते. मनपाने अलीकडेच जमीनदोस्त केलेल्या अनधिकृत धार्मिक स्थळांच्या ठिकाणी पाहणी करण्यासाठी ते काठेगल्ली परिसरात गेले असता पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतले. दलवाई हे संबंधित दर्ग्याच्या ठिकाणी पोहोचण्याचा प्रयत्न करत होते, मात्र परिसरात निर्माण झालेल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी त्यांना पुढे जाण्यापासून रोखले. यावेळी त्यांनी स्थानिक अधिकाऱ्यांशी चर्चा करण्याचा प्रयत्न केला, मात्र प्रशासनाने कोणतीही अनुचित घटना घडू नये म्हणून कठोर भूमिका घेतली. घटनास्थळी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. स्थानिकांमध्ये या कारवाईमुळे संतापाची भावना असून काही ठिकाणी चर्चेला उधाण आले. दरम्यान हुसेन दलवाई यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना धार्मिक स्थळांबाबत प्रशासनाने संवेदनशीलता दाखवावी अशी प्रतिक्रिया दिली आहे. या प्रकरणामुळे नाशिकमध्ये पुन्हा एकदा धार्मिक स्थळांवरील कारवाई आणि कायदा सुव्यवस्थेचा मुद्दा चर्चेत आला आहे.
जीवतोड करतो, पण इथे मी संघर्ष करण्यासाठी आलेलो नाही.
परत त्या दर्गेला त्या दर्गेला न्यायालय त्या दर्गेला न्यायालयाने अनधिकृत त्या दर्गेला न्यायालयाने अनधिकृत ठरवलेलं होतं आणि काढण्याचे आदेश दिलेले होते.
हा, न्यायालयाने अनधिकृत ठरवलं नाही, सुप्रीम कोर्टामध्ये अजून ते प्रकरण आहे आणि तरीही माझं म्हणणं आहे तीनशे साडेतीनशे वर्षाची ती दर्गा आहे आणि त्या दर्गेवर अशा रीतीनं हे करणं अतिशय चुकीचं होतं, म्हणून मी तिथे जाणार होतो.
सुप्रीम कोर्टाने फेटाळलं. काल सुप्रीम कोर्टाने फेटाळलंय.
पोलिसांनी मला जाऊ दिलं नाही आणि पोलिसांनी परत परत एक गोष्ट सांगितली, तुम्ही गेलात तर मी इतर लोक जातील, म्हणजे इथले आमदार जाणार. मग आमदार इथे दंगा करण्याच्या मनस्थितीत असतात, मी दंगा शमवण्याच्या परिस्थितीत. मी इथे आलो दंगा करण्यासाठी नाही, समाजामध्ये एकता राहावी यासाठी मी आलेलो आहे. हे मी परत परत पोलिसांना सांगितलं. माझं कॅरेक्टर लोकांना माहिती आहे, महाराष्ट्रात सगळं मला जाणतात मी काय ते. आणि अशा स्थितीमध्ये तुम्ही मला तिथे जाऊ द्या, दहा लोक नाही तर पाच लोकांना जाऊ द्या. तर ते म्हणाले नाही, मग तिथे असं गडबड करतील तर मग पोलीस डिपार्टमेंट काय, पोलीस डिपार्टमेंट गडबड करणाऱ्यांना संरक्षण देत असेल तर हे अतिशय चुकीचं आहे.
मग तिथे दगडफेक झाली,
म्हणजे तुमचं सत्ताधाऱ्यांवर आरोप
माझं उलट म्हणणं असं आहे,
पोलिसांवरती हल्ले झाले, त्यामध्ये काँग्रेसचे पदाधिकारी सापडून आलेले आहे.
सत्ताधाऱ्यांवर
मग पोलिसांनी का हे
हे बघा, काँग्रेस कुणीही पोलिसांवर दगडफेक केली असेल मी त्याचं समर्थन करणार नाही.
हनीफ बशीर हनीफ बशीर आरोपी आहे.
मी हिंसेचं समर्थन करत नाही, मी गांधीवादी आहे, मी काय गोळवलकर गुरुजी किंवा सावरकरवादी नाही आहे. लक्षात घ्या तुम्ही माझी भूमिका काय ती लक्षात घ्या. मी गांधीवादी आहे, मी अहिंसावादी आहे. दगडफेक करणं हे करणं मला मान्य नाही.
सर, महाविकास आघाडीचेच काही
काही लोक त्या ठिकाणी द- काही लोक पोलिसांना मदत करण्यासाठी गेले आणि त्यांनाच यांनी अरेस्ट केले. त्याच्यावर बशीर आहे, त्यांनाच अरेस्ट केले यांनी. काही लोकांना मदत करण्यासाठी गेले ते.
मुख्य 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 गोष्ट अशी आहे, पोलिसांचं जे म्हणणं आहे की तुम्ही गेल्यावर इतर लोक जे जातील, मग तुम्ही त्यांना जाऊ देऊ नका ना. मला जाऊ देण्याचा काय प्रश्न आहे? माझं चारित्र्य जे आहे ते सगळ्यांना माहिती आहे, तुम्हालाही माहिती आहे. मी कुठेही दंगे फसाद करणारा माणूस नाही आहे. जे दंगे फसाद करणार त्यांना तुम्ही संरक्षण देता, त्यांचं सगळं ऐकता, त्यांच्यामुळेच हे गडबड गडबड झालेली आहे, दुसरं काही नाही.
तुम्हाला कोणाला आरोप आहे नक्की?
आणि माझं असं म्हणणं आहे, इथल्या आमदारांना तुम्ही अटक केली पाहिजे. ज्या पद्धतीने त्या बोलतात, म्हणजे तिथे दर्गा, सगळे दर्गा जे आहेत त्यांना थडग म्हणतात, ते पहिल्यांदा चूक आहे. थडग आणि दर्गामध्ये फरक आहे. ते ते थडगी थडगी काढणार आणि तिथे हनुमानाचं मंदिर बांधणार असं म्हणणाऱ्यांना तुम्ही खरं म्हणजे अटक केली पाहिजे.
सर्वोच्च न्यायालय
पोलिसांमध्ये हिंमत असेल तर ते करा, तुम्ही मला कशाला अटक करता?
सर्वोच्च न्यायालयाने एकदा अ, निकाली काढलेला आहे, रद्द केलेली आहे, त्यानंतर आपण आज भेट देत आहात, याचं काय नेमकं प्रयोजन?
असं आहे, नेमकं काय तेच पाहण्यासाठी मी जात होतो.
हा.
मला तेच पाहू द्यायचं दिलं नाही. मी तिथे नारेबाजी केली नाही, मी घोषणाबाजी केली नाही, मी काही केलेलं नाही. मला नुसतं तिथे जाऊन बघू दे काय नेमकं आहे ते. कारण तीनशे साडेतीनशे वर्षाची ती दर्गा आहे होती, ती तुम्ही अशी उद्ध्वस्त करण्याचं कारण काय नेमकं घडलं? इथे हिंदू मुसलमानांचा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.